नमस्कार, नगरविकास विभागाच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. प्रधानमंत्री आवास योजनांसारख्या विविध कल्याणकारी योजना पिंपरी चिंचवडमध्ये राबवण्यात येत आहेत. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने पंतप्रधान आवास योजनेत बोराडेवाडी व चऱ्होली येथील गृहप्रकल्पातील सदनिका तयार झाल्या आहेत. बोराडेवाडीचा प्रकल्प 100% तयार असून चऱ्होलीतील 7 इमारती तयार आहेत. सदनिकांची चावी भारताचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लाभार्थ्यांना 1 ऑगस्ट 2023ला दिल्या गेल्या. शेवटच्या घटकापर्यंत त्याचा लाभ देण्यासाठी महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी तत्परतेने कार्यवाही करत आहेत. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी विकासात्मक दृष्टिकोन समोर ठेवून राज्य शासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. शहरातील विकास कामे करताना नगर विकासाच्या नियमावलीप्रमाणे कामे होत आहेत. विकास कामे पूर्ण करताना त्यातील त्रुटी कमी करून ती दर्जेदार करण्यावर भर दिला जात आहे. उत्तम आरोग्य सेवा देण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासन झटत आहे. राज्य शासनाने नागरिकांना 5 लाख रुपयांपर्यंत मोफत आरोग्य सुविधा देण्याचा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून रुग्णांना मोठ्या प्रमाणात मदत करण्यात येत आहे. प्रत्येक जिल्ह्यात एक वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यात येणार आहे. शहरातील नागरिकांना उत्तम आरोग्य सेवा मिळण्यासाठी विशेषतः अतिदक्षता विभागात अनुभवी डॉक्टरांची नेमणूक करण्यात येणार आहे. येत्या काळात शहरात कर्करोग रुग्णालय उभारण्यावर विचारमंथन सुरू आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वैद्यकीय विभागाची सद्यस्थिती सुखावह आहे. महापालिकेची वैद्यकीय सुविधा उच्च दर्जाची आहे. YCM multispeciality सुविधेसह मासुळकर कॉलनीत नेत्र रुग्णालय असून पिंपरी चिंचवड, भोसरी, थेरगाव, आकुर्डीमधील रुग्णालये विविध सुविधांनी परिपूर्ण आहेत. थेरगावात कॅन्सर रुग्णालय उभारण्याचे नियोजन आहे. गोरगरीब कॅन्सरग्रस्त रुग्णांना अल्पदरात उपचार मिळण्यासाठी थेरगावमध्ये खाजगी भागीदारी तत्वावर रुग्णालय उभारण्याचे नियोजन आहे. गावडे कामगार भवन आणि नवीन थेरगाव रुग्णालय यामधल्या मोकळ्या जागेत रुग्णालयाची इमारत बांधली जाईल. त्याबाबतचा अभ्यास करण्यासाठी वैद्यकीय विभागाचे एक पथक सुरत येथील एका रुग्णालयाची पाहणी करण्यासाठी गेले होते. थेरगाव हा भाग पिंपरी चिंचवड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असून थेरगावला रस्त्यांमुळे कनेक्टिव्हिटी चांगली आहे. रुग्णालय PPP तत्वावर उभारले जाईल. रुग्णालय कार्यान्वित झाल्यानंतर महापालिका ठरवून देईल त्या दरानुसारच शुल्क आकारणी केली जाईल.
महापालिका शाळांच्या शैक्षणिक कक्षा रुंदावत आहेत. त्याचे चालते बोलते उदाहरण आहे पिंपरी चिंचवड महापालिकांच्या शाळा. मुलांना शिक्षणाची गोडी लागावी तसेच विद्यार्थ्यांची शैक्षणिक गळती थांबावी यासाठी महापालिका नाविन्यपूर्ण उपक्रम भरवत आहे. करिअर मार्गदर्शन देण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांना तणाव आणि दडपणांचा सामना करण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेने आपल्या नागरी शाळांसाठी समुपदेशकांची नियुक्ती केली आहे. प्राथमिक शाळांमध्ये क्रीडा आणि कला शिक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी, शाळांमध्ये वर्ग ग्रंथालयांच्या निर्मितीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. शाळांमधून वेगवेगळ्या शैक्षणिक उपक्रमांची अंमलबजावणी सक्षमपणे होण्यासाठी 11 प्राथमिक आणि 6 माध्यमिक शाळांमध्ये तंत्रस्नेही, होतकरू, कार्यमग्न शिक्षकांची निवड करण्यात आली आहे. अभ्यासाव्यतिरिक्त विद्यार्थ्यांच्या इतर कलागुणांना वाव मिळण्यासाठी प्रत्येक शनिवारी दप्तराविना शाळा हा उपक्रम भरवला जात आहे. ताज्या शालेय शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये जिल्हास्तरीय गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांसाठी भारत दर्शन सहलीचे आयोजन करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांचे आरोग्य उत्तम राहावे यासाठी मनपाच्या रुग्णालयाकडून आरोग्य तपासणी केली जात आहे. एकंदरीत पिंपरी चिंचवड महापालिका विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण तसेच शैक्षणिक विकासासाठी प्रयत्नशील आहे.